अरे डुक्कर, डुक्कर भेटी गया आपल्या जंगल में. तर भाऊ, तुम्ही स्वागत आपला ब्लॉग मग. तर आज आपण शूटला येलो, गाणा शूटला, आणि एकदम खतरनाक अशा फनी सीन होणार होता आपला गाणा मग. म्हणजे गाणा शूटिंगला ना एक पुरा खतरनाक ॲक्टर डायरेक्ट, म्हणजे अमिताभ बच्चन, सुनील शेट्टी, प्लस ते म्हणजे ज्या भारी भारी ॲक्टर आहेत ना, सगळ्याला फिका ॲक्टर आहे. तुम्ही त्यांना डान्स देत वाटत इतला गजब तुम्ही डान्स डायरेक्ट तुम्ही देखतास ना, तुम्ही डायरेक्ट ना आरामात डायरेक्ट अशा डायरेक्ट झोप पड शकाल, डायरेक्ट डान्स राहणार. आणि कोरिओग्राफर, डान्स कोरिओग्राफर सुनील माळी आणि ते ना मेकअप आर्टिस्ट.
काय?
भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
आर्टिस्ट आपला केशा मामा. तर मग ए भाऊ, तुना मेकअप सामान आ गया देख. हाव आपला मेकअप ना स्पेशल डायरेक्ट बॉक्स आऊ. तर गाईज, आपला मायकल जॅक्सन आपण.
इथली पब्लिक.
आणि आपला ॲक्टर. ब्लॉग मध्ये. अरे डुक्कर, डुक्कर भेटी गया आपल्या जंगल में. तर गाईज, आपला पुरा सगळ्यांना बेकार कंप्लीट झालं खतरनाक. आणि आपला ॲक्टर इतला खतरनाक ना की मनामध्ये तो ॲक्टर ना सलमान खान सुद्धा त्यांनी पुरं फेल डायरेक्ट, इतला भारी ॲक्टर आपला. तर तो ॲक्टर तुम्हाला जर ॲक्टिंग देखा होईना तर व्हिडिओ जाई नक्की देख जा, इतली खतरनाक ॲक्टिंग डायरेक्ट. आणि ते ना काय लुक इतला खतरनाक पुरा गाणा मग. त्याने त्या गाणा माहिती आहे का, जवळजवळ म्हणजे 10,000 रुपयाने तोंडवर खर्च केलं मेकअप करता. आणि तुम्हाला माहिती ना ॲक्टरना फुटदार कशावं आणि तुम्ही त्यांनी ॲक्टिंग देखील कशी होतं, तर नक्की जाईन व्हिडिओ देखा ना. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडणार लाईक आणि कमेंट करा, आपल्या ब्लॉगला बी कमेंट करा आणि शेअर करा. तर गाईज, आपल्या या दोन बकऱ्या, ही दोन बकरी, सॉरी, काय रे, माणसा दोन, आपला दोन कॅरेक्टर. सेपा क्या कसं पॅक हो? अहो एक आचारी वन तो तिकडना मटण कर्यावं.
पाठीशी लागणार आणि आपला चेहरा बराच खराब झालं.
गिंबल आहे, ती गिंबल घ्या रे.
तो स्वच्छ कर देणार आता आणि संध्याकाळ.
बेकार दमी घ्या दर दुपारला जेवण करा, पण आज जेवणच ना करे.
आज तो पका बुका जायला.
स्टेबल सोड ना पडते काय अरे काय चालतं रील का मला जाय पडेल का पाणी मग.
बंद हो सर कसं.
तर आपल्या फायनल लोकेशनवर लोकेशन इथला खतरनाक झाडात ना.
निर्माता वन ना आणि देवदास गाणे.
नको तर तू आत पड बिजा बिनकाम ना अजून बोलत येणार या ना.
धरले म्हणजे गागुल मागा.
हा. या ना, या ना, ॲक्शन या. ए चुप राय.
चारों तरफ कोहरा ही कोहरा. मैं पागल था जो इसमें आया. भाई भाई भाई, लंबी राइड नहीं करनी भाई. भाई, सीधा सीधा 500 ज्यादा ले ले भाई, प्लीज लैंड करा दे भाई.
तर गाईज ना तुम्हाला एक आता सीन दाखवू काय म्हणजे आपला गाणं म्हणजे जसं 90% कंप्लीट होई जाईल गाणं पूर्ण. आणि आता आपण ना स्टेप लावणार रे. आता नाचणार बरं का तुम्हाला त्या सीन कशा आहोत. आणि हा आपला बॅकग्राऊंड. आता देख आता पुरा इंस्टाग्राम आलं झालं. एक रील इंस्टाग्राम पुरा आलं झालं डायरेक्ट.
पण चेहरा बरोबर दिसत नाही रान.
थांब राई.
थांबणार आहे गाय शाप काय एलसी मी.
ए ट्रॅक्टरवाणी रे.
हे लवकर घेण्यात ना.
ए ट्रॅक्टरवाणी रागडे.
काय नाही आज रे चालेल का दूर आज घ्या चप्पल काय.
बाबा काय रे?